छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सावली वनपरिक्षेत्रातील उपवनक्षेत्र व्यावहार नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा कढोली लगतचे वन विभागाच्या जागेतून विनापरवानगी उत्खनन करून वाहतूक केल्याबाबत तीन ट्रॅक्टर, एक जेसीबी जप्त करण्यात आलेले आहे. श्री अनंत राखुंडे, क्षेत्र सहाय्यक व्याहाड आणि श्री महादेव मुंडे, वनरक्षक सिरसी यांनी व्याहाड उपक्षेत्र अंतर्गत रात्रकालीन वनगस्त करत असताना मौजा कढोली गावालगत वन विभागाचे मालकीचे गट क्रमांक एकशे चव्वेचाळीसमध्ये व्यावसायिकदृष्ट्या अवैध उत्खनन करत असल्याचं निदर्शनास आल्यानं वनगुन्हा कायद्यान्वये भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलम तेहतीस एक ई व पस्तीस एक ग नुसार वनगुन्हा नोंदवून सदरच्या वनगुन्ह्यातील सहभागी मल्लेश नरसय्या मेरफुलवार, राहणार हरंबा यांच्या मालकीचे जेसीबी रंगपिवळा क्रमांक एम एच तेहतीस चव्वेचाळीस सत्याऐंशी, महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर बी सत्तावीस डी आय रंगलाल एम एच चौतीस बी डब्ल्यू त्रेपन्न बत्तीस माती भरलेला, सिंधुबाई किसनदेव बोदलकर, राहणार उपरी यांच्या मालकीचा ट्रॅक्टर क्रमांक स्वराज्य, राजेश नामदेव सातपुते, राहणार उपरी यांच्या मालकीचा ट्रॅक्टर कंपनी स्वराज्य या चारही वाहने वन विभागाद्वारे जप्त करण्यात आली आहे. सदरचे मोहिमेसाठी सतीश नागोसे, वनरक्षक चितेगाव, रमेश बोनलवार, वनरक्षक टेकाडी, सतीश मजोके, बंडू दुधे, रवी सोनुले, मारुती पिपरे, नेहरू पाल आणि पी आर टी चमोगी सिरसी यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. पुढील तपास राजन तलमले, विभागीय वन अधिकारी चंद्रपूर आणि श्री विकास तरसे, सहाय्यक वनरक्षक चंद्रपूर वन विभाग चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विनोद धुर्वे, वनपरिक्षेत्र अधिकारी करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी विशांत लोखंडे, चांदूर बाजार.